श्री स्वामी समर्थ. चला तर मग आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत, तुमच्या घरातून जर नकारात्मक ऊर्जा झटपट काढून टाकायचं असेल तर त्यासाठी लागणारे महत्त्वाचे असे प्रभावी मार्ग आपण या आज व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश कसा थांबवायचा याचा विचार करत आहात? दुर्भावनापूर्ण नजरेपासून संरक्षण करताना तुमच्या घरातून नकारात्मक ऊर्जा त्वरित काढून टाकण्यासाठी सिद्ध तंत्राचा एक ॲरे येथे आहे. 1. आमंत्रण देणारी आभा तयार करा. नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि पाहुण्यांवर सकारात्मक छाप सोडण्यासाठी लहान रोपांनी तुमच्या घराचे प्रवेशद्वार वाढवा. एक नीटनेटका आणि व्यवस्थित बाह्य आणि आतील भाग या स्वागतार्ह प्रभावासाठी योगदान देतात. तुमच्या घराच्या प्रवेशद्वाराची नियमित स्वच्छता केल्याने सकारात्मक ऊर्जेचा सतत प्रवाह सुनिश्चित होतो. 2. प्रवेशद्वार स्वच्छ करा. खिडकी आणि दरवाजे नॉब स्वच्छ करण्यासाठी पाणी, लिंबाचा रस, मीठ आणि पांढरा व्हिनेगर यांचे मिश्रण वापरा. सर्व प्रवेश बिंदूंवर समुद्री मीठ शिंपडा आणि नकारात्मक ऊर्जेच्या प्रवेशास अडथळा आणण्यासाठी त्यावर डोअरमॅट लावा. 3. मजला शुद्धीकरण. तुम्ही मजले पुसत असताना तुमच्या मॉपच्या पाण्यात गुरुवार वगळता एक चिमूटभर समुद्री मीठ घाला. 4. आजारांसाठी मीठ विधी. पीडित व्यक्तीच्या डोक्यावर एक चिमूटभर मीठ धरून 3दा हलवून वाईट डोळ्यांपासून बचाव करा. सलग 2 ते 3 दिवस. नंतर आपल्या निवासस्थानातून नकारात्मकता दूर करण्यासाठी मीठ टाकून देण्याचे लक्षात ठेवा. 5. वाळलेल्या औषधी वनस्पतींच्या शक्तीचा उपयोग करा. म्हणजेच तुमच्या घरातून नकारात्मक ऊर्जा प्रभावीपणे बाहेर काढण्यासाठी वाळलेल्या औषधी वनस्पतींना प्रज्वलित करा. सुगंधी धूर झिरपू द्या आणि प्रत्येक कोपरा स्वच्छ करा. तुमची राहण्याची जागा पुन्हा जिवंत करा. 6. नकारात्मकता ऊर्जा उत्सर्जक दूर करा. तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करणाऱ्या वस्तू ठेवण्यापासून परावृत्त करा. अशा वस्तूंपासून तुमची जागा काढून टाकून तुम्ही सकारात्मकतेच्या भरभराटीसाठी अधिक अनुकूल वातावरण तयार करता. 7. घरगुती वस्तूंसह सकारात्मक ऊर्जेचे आवाहन करा. म्हणजेच घरगुती वस्तूंचा धोरणात्मक समावेश करून सकारात्मकतेचे स्वागत करा. स्फटिक, ताजी फुले आणि उत्साह कलाकृती तुमच्या घराला पुनरुज्जीवित ऊर्जा देऊन तुमचे संपूर्ण कल्याण वाढवू शकतात. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.